नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया धपाटं उसळ. गावरान चवीचा हा बेत आहे. अगदी नाश्ता म्हणून तुम्ही हा धपाटा उसळ खाऊ शकता, अगदी दुपारच्या जेवणाला, अगदी रात्रीच्या जेवणाला. जर तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला, भाकरी चपाती टाकायची, वेगळं काहीतरी खायचं आहे असं वाटलं, झणझणीत चमचमीत खावंसं वाटलं तर तुम्ही नक्कीच हा धपाटी आणि हरभऱ्याच्या उसळीचा बेत करू शकता. फार छान चवीची ही धपाटी होतात. अगदी भाजणीच्या धपाटीप्रमाणे हे धपाटं चवीला लागतं. त्याचबरोबर ही हरभऱ्याची जी उसळ केलेली आहे फार सुंदर ही उसळही होते. अगदी गावरान पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आपण हा कशा प्रकारे बनवायचा. वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी दोनशे ग्राम हरभरे घेतलेले आहेत. हे हरभरे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले. पहा तुम्ही, अगदी आपल्याला आठ ते दहा तासासाठी हे हरभरे भिजवून घ्यायचे आणि अशा प्रकारे जेव्हा हरभरा आपला भिजतो तेव्हा तो शिजतोही कुकरला अगदी व्यवस्थित मौसूद. तर हे पहा, आता हे हरभरे आपण कुकरला शिजायला घालूया. हरभरे बुडतील एवढं पाणी आणि थोडंसं अगदी अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आपल्याला. छान चवीचं हे होतं. हे पहा, आता हरभरे बुडतील एवढं पाणी घेते मी आणि अगदी पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहेत. झाकण लावूया आणि कुकरच्या शिट्ट्या आपण काढून घेऊयात. त्याचबरोबर आता इथं आपण धपाट्याचं पीठ मळून घेऊया. काही वेळेला आपल्याला धपाट्याची भाजणी करायचा कंटाळा येतो किंवा भाजणीचं पीठ नसतं, अशा वेळेला आपण मिक्स पिठाचे अग धपाटे अगदी भाजणीच्या चवीचे करू शकतो. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, अर्धी वाटी आपण बेसन पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घेऊया. पहा इथे फार सुंदर चवीचं हे धपाटं होतं. अगदी मिक्स पिठांचं धपाटं एकदा करून पहा, ट्राय करा तुम्ही. अगदी भाजणीच्या धपाट्याप्रमाणे याची चव होते. तर हे पहा, हे सगळं आता ही पिठं मी मिक्स करून घेतली. व्यवस्थित अशी ही पिठं सगळी मिक्स करायची आपल्याला. एवढ्या पिठामध्ये तुमची आठ ते दहा धपाटी फार छान होतात. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हळद घेतली मी, अर्धा चमचा हिंग घेऊया. आणि अशा प्रकारे धपाटी करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीची ही धपाटी होतात. अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती मळून घ्या, छान चव येते ओव्याची. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून धणे जिरे पावडर घेतली मी आणि एक चमचा भरून कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी गरम केली, हातावरती छान असं त्याची मळली मी हातावरती आणि ती घेतली. कसुरी मेथीमुळे ह्या धपाट्याला अगदी मस्त एवढी सुंदर चव येते, तुम्ही करून पहा. त्याचबरोबर मी इथं मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या, एक पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं अशा प्रकारे आपण इथं हा ठेचा करून घेतलेला आहे. दोन चमचे आपल्याला कच्चं तेल वापरायचं आहे. तेल गरम करू नका, कच्च्या तेलामध्ये हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि छान असं व्यवस्थित हे अगदी थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
पहा इथं ज्या भांड्यामध्ये मी ठेचा करून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घेतलं आणि आता आपण हे पीठ मळून घेऊ. थोडं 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 पाणी घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती घट्ट मळायचं नाही आणि जास्ती सैलही हे पीठ मळायचं नाही आपल्याला. मिडियम हे पीठ मळा जेणेकरून आपल्याला धपाटे व्यवस्थित थापता येतील याची. खो तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी तुम्ही कोथिंबीरही घेऊ शकता, पण मी इथं कसुरी मेथी घेतलेली आहे त्याच्यामुळे मी इथं कोथिंबीरीचा वापर नाही केला, कारण कसुरी मेथी आणि कोथिंबीर मग व्यवस्थित चव लागणार नाही, म्हणून मी कोथिंबीर न घेता कसुरी मेथीचा इथं वापर केलेला आहे. आणि कसुरी मेथीमुळे ह्या धपाट्याला अप्रतिम चव येते येते तुम्ही करून पहा. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पहा तुम्ही जास्ती घट्ट मळलं नाही आणि जास्ती पातळ मळ मळलेलं नाही आहे मी हे पीठ. मी आता झाकून ठेवूया एक पाच ते दहा मिनिटासाठी आणि उसळ फोडणीला टाकूया आपण. पाच ते सहा कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. आपले हरभरे शिजले का ते पाहूया. आज पूर्णपणे आपण इथं हा गावरान बेत करत आहोत. अगदी मिक्स पिठाचं धपाटं मी बनवते आहे, अगदी गावरान चवीचं. हे पहा, आणि हरभरे फार छान आपले शिजलेले आहेत. पहा तुम्ही इथं धपाट्याची जर आपल्याला भाजणी आपल्याकडे नसेल किंवा भाजणी करायला वेळ नसेल तर अशा वेळेला तुम्ही ही धपाटी करून पहा. अगदी आपण जसे भाजणीचे धपाटे खातो त्याचप्रमाणे याचीही चव येते आणि हिरव्या मिरची मिरचीमुळे ह्याला अगदी झणझणीत धपाटेही तयार होतात. एक पळी तेल घेतलं, एक पळी तेलावरती अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलं, छोटा चमचा हळद, छोटा चमचा हिंग आणि छान असा हा मसाला आपल्याला खरपूस असं हे तडतडून द्यायचं आहे. पहा इथे छान खरपूस हा परतून झालं की त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे मी घेतलेले आहेत. हे कांदे छान असं बारीक चिरून घेतले आणि आता हा कांदा परतून घेऊया आपण. कांदा पूर्णपणे लालसर परतायचा नाही. कोणतीही उसळ करताना तुम्ही कांदा लालसर परतू नका, साधारण थोडासा कच्चा ठेवा आणि कच्च्या कांद्याचा जो स्वाद आहे तो उसळीमध्ये फार छान लागतो. कोणतीही उसळ करा तुम्ही, उसळीला कधीही कांदा खरपूस असा लाल परतून घेऊ नका, थोडासा असा कच्चा ठेवायचा, मऊसर कांदा होऊन द्यायचा आणि मग आपल्याला उसळ फोडणीला टाकायची. पहा इथे हा कांदा एक एक तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये एक तीन ते चार कढीपत्त्याची पानं, मी कढीपत्ता सुरुवातीला घालायला विसरले. इथंही मी हिरव्या मिरचीच्या ठेच्याचा वापर केलेला आहे. मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा इथं केला. अगदी छोटासा खोबऱ्याचा तुकडा मी किसून घेतला आणि खो किसलेलं खोबरंही मी इथं फोडणीला घेतलं आहे. अगदी गावरान पद्धतीने आपण इथं ही उसळ बनवत आहोत. पहा तुम्ही, अगदी दिवाळीचं गोडाधोडाचं खाऊन झालं तर झणझणीत काय व्हायला पाहिजे, तर इथं आपण उसळ धपाट्याचा बेत केलेला आहे. एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतला, एक चमचा आपला घरचा वापरातला मसाला घेतला, अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. घरच्या वापरातला मसाला म्हणजे बारा महिने जो आपण मसाला करून ठेवतो काळं तिखट ते घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदा लसूण मसाल्यामुळे या उसळीला अप्रतिम चव, अगदी गावरान चव येते. आणि पहा इथे मी हरभरे फोडणीला टाकले आणि आता ही उसळ आपल्याला परतून घ्यायची आहे.
जर तुम्हाला थोडासा रस्सा ह्या उसळीला ठेवायचा असेल तर जे उकड आपण हरभरे उकडताना जे पाणी घातलं होतं कुकरला त्यातलं एक पळीभर पाणी घाला, छान अशी रश्श्याची उसळ ही तयार होते. चवीनुसार मीठ घालूया. आता इथं मी सुकी उसळ करत आहे. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर मी सांगितल्याप्रमाणे हरभरे उकडलेलं थोडंसं पाणी घाला, छान चवीची ही उसळ होते. उसळ आपली तयार झाली आहे. आता आपण धपाटे थापायला घेऊया. इथं मी एक ओला कॉटनचा रुमाल ओला करून घेतला आणि त्याच्यावरती आता धपाटे थापूया. खाली मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती हा ओला रुमाल टाकला आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचा पिठाचा गोळा करून घेतला. थोडंसं मी पाण्याचा हात घेत घेत आता हे धपाटं थापून घेते. पहा इथं जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी व्यवस्थित पहा. फक्त तीन बोटाच्या साह्याने मी गोल गोल हे धपाटं फिरवत आहे. पहा इथं छान असं थापून घेते. फक्त बोटं आपल्याला याच्यावरती प्रेस करायची आणि प्रेस करत करत फक्त आकार द्यायचा आहे. पहा, अगदी नवीन शिकणारे आहेत त्यांनी सुरुवातीला जेव्हा तुम्ही हे असं कपड्यावरती धपाटं कराल तर छोटासा गोळा घ्या आणि सुरुवातीला छोटे छोटे धपाटे करा. इथं आपलं धपाटं तयार झालेलं आहे. जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही, असं मीडियम साईजचं धपाटं मी थापून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला होल करायचे. प्रत्येक वेळेला मी पाणी घेते कारण हे पीठ हाताला चिकटतं, म्हणून काय करायचं, थोडंसं आपल्या हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून पाणी लावून हे धपाटं थापून घ्यायचं. फार छान चवीचे अशा प्रकारे पारंपरिक धपाटे आपण कपड्यावरती थापून जेव्हा करतो अप्रतिम चव लागते याची आणि फार सुंदर. कधीतरी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर अशा प्रकारे तुम्ही दही धपाटं, उसळ धपाटं असा याचा बेत करू शकता. हिरव्या मिरची मिरचीमुळे ह्याला अगदी ठेचा घातलाय त्याच्यामुळे हे धपाटं झणझणीत तर होतंच, त्याचबरोबर आपण कसुरी मेथी घातली त्याच्यामुळे ह्याला छान चव येते. आता हे तव्यावरती टाकून घेऊया. तव्याला थोडंसं आपल्याला तेल लावायचं, तवा चांगला गरम करून घ्यायचा, खाली तेल लावायचं आणि मग हा रुमाल आपल्याला वरती तव्यावरती घालायचा. रुमाल जेव्हा तुम्ही धपाट्याचा तव्यावरती घालाल तेव्हा थोडंसं पाणी वरच्या साईडने लावा, म्हणजे रुमाल पटकन आपला निघून जात म्हणजे निघतो. आता हे पहा, हे धपाटं खरपूस असं आपण तेल टाकून भाजून घेऊया. तव्याला मी आधी सुरुवातीला तेल लावलेलं आहे खाली चिकटू नये म्हणून, आणि वरती आता हे पूर्णपणे वरचं पाणी ह्या धपाट्याचं सुकलं. मिडियम गॅस ठेवायचा आपल्याला आणि मिडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही नॉनस्टिक तव्याचाही वापर करू शकता. मिडियम गॅसवरती हे वरच्या बाजूने पहा तुम्ही पूर्णपणे त्याचं पाणी सुकलंय आणि आता मी पलटून घेते. तेल सोडलं मी सगळ्या चारी बाजूने धपाट्यावरती तेल सोडलं आणि हे धपाटा आता आपल्याला पलटी करायचं आहे. पहा इथं शिस्तीत असं उलटणं खाली घाला. आता इथे नॉनस्टिक जर तवा तुम्ही वापरला तर हे नॉनस्टिक तव्यावरती जास्ती चिकटत नाही. तर हे पहा, आता मी बरोबर आता खालच्या बाजूने तेल सोडून धपाटं पलटून घेतलं. आता आणखीन थोडंसं तेल आपल्याला सोडायचं आणि खरपूस खमंग हे धपाटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीची जशी आपण भाजणीची धपाटी करतो त्याचप्रमाणे हे धपाटंही होतं. पहा तुम्ही धपाटं म्हणा किंवा थालीपीठ म्हणा फार सुंदर चवीचं होतं. याच्यामध्ये जर तुम्हाला कांदा वापरायचा असेल तर तुम्ही कांदाही बारीक चिरून वापरा, कोथिंबीर वापरायची असेल तर कोथिंबीर वापरा, पालकची भाजी बारीक चिरून वापरा. अगदी पौष्टिक तर सगळ्या पीठ मिक्स पिठांचं धपाटं, त्याचबरोबर मिक्स भाज्यांचंही हे धपाटं तुम्ही करू शकता. अशा प्रकारे करा. दुसरं धपाटंही मी थापून घेतलेलं आहे, तेही तव्यावरती कसं घालायचं ते दाखवते. तव्याला मी तेल टाकलेलं आहे, पहा तुम्ही थोडंसं तेल टाकलं तव्यावरती आणि आता हा रुमाल आपण टाकूया त्याच्यावरती. पहा धपाटं थापून घेतलं मी आणि हा रुमाल टाकते. काही लोकांना असं ध रुमालावरती थापून धपाटं जमत नाही, त्यांच्यासाठी ही छान टीप आहे. पहा तुम्ही वरती ते पाणी लावा आणि शिस्तीत असा हा रुमाल काढून घ्या आणि मीडियम गॅसवरती हे धपाटं छान असं ह्याच्यावरती झाकण नाही ठेवलं तरी हे धपाटं छान खमंग खरपूस असं भाजलं जातं. तेल सोडा आणि संपूर्णपणे वरच्या साईडने सुक्कं झालं, पाणी त्याचं पूर्णपणे वाळलं, सुक्कं झालं की आपण हे धपाटं पलटी करून घ्यायचं. पहा इथं छान असं उलथून घेऊया. सुंदर शिस्तीत असं हा उलथनं खाली घाला आणि एक दोन ते तीन मिनटासाठी एका बाजूने आणि दोन ते तीन मिनटासाठी दुसऱ्या बाजूने असं हे पाच ते सहा मिनटात हे धपाटं खरपूस खमंग छान परतलं जातं आणि तेवढंच चवीलाही अप्रतिम लागतं. असा हा आपला गावरान बेत आज आपण बनवला आहे. तुम्ही नक्की करून पहा, ट्राय तर करा. सुंदर चवीचा हा बेत होतो. अगदी नाश्त्याला करा किंवा दुपारच्या जेवणाला करा, स रात्रीच्या जेवणाला करा किंवा प्रवासाला पिकनिकला कुठे जात असाल तर हा तुम्ही धपाटं उसळ बरोबर नेऊ शकता. याच्याबरोबर दही छान लागतं. त्याच्याबरोबर तुम्हाला जर अमूल बटर सॉरी बटर जर घ्यायचं असेल तर बटर घ्या. सुंदर चवीचं हे धपाटं होतं. तुम्ही करून तर पहा हा बेत. आणि अशा प्रकारे आपला उसळ, हरभऱ्याची उसळ आणि धपाट्याचा बेत अगदी छान चवीचा झालेला आहे. आणि असा तुम्ही करून पहा, याचा स्वाद घेऊन पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असाच प्रतिसाद देत राहा. स्वतःची काळजी घ्या आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Aamhi Satarkar चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.